रंजले गांजले आज उद्धारले सूर्य उजळला नवा.
आज आम्हाकडे पैसे नसतात गरजूला. ज्या टायमाला आम्हाला हे लाडकी बहीण योजना आलं, त्याच्यानंतर आम्हाला जे अकाउंटमध्ये पैसे येतात आहे, आता आमच्या मुलांना फीला पैसे कमी पडतोय, कधी आम्हाला बाहेर कुठे जायचं असेल त्याला कमी पडतो, तर आम्ही ते पैसे आम्ही ऍडजस्ट करतो. आम्ही त्या पैशाने आज आमचे बघायला गेला तर घरातला थोडं स्वयंपाक भाजीपाल्याचा बी आमचं सामान येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला लाडकी बहीण योजना खूप आवडते.
पुन्हा एकदा चेतवूया,
क्या मैं जो तकलीफ सहन कर रही हूँ वो तकलीफ किसी और को ना हो. ये योजना निकाल के बहुत अच्छा काम किया उन्होंने, क्योंकि हम लोग भी रात दिन काम करते हैं, घर काम करते हैं, रात को बारह बारह बजे तक आते हैं घर से काम कर, करने, और बहुत पैसे की भी बहुत तंगी है.
चांगली योजना आहे खरं तर, महिलांसाठी असेल, मुलींसाठी असेल, मुलींच्या शिक्षणासाठी असेल, अशा बऱ्याच काय काय घ घडामोडीत किंवा महिलांसाठी खरं तर चांगलीच घट गोष्ट आहे ही.